अ, नाव काय तुमचं बोलले?
गणेश सोमा सावंत, सोमा सावंत, सोमा सावंत.
गणेश सोवा सोमा सावंत. अ, तर आपल्याला पालखीबद्दल थोडक्यात माहिती सांगा, आपटा कोलीवाड्याची पालखीबद्दल सांगा.
आपल्याला काका आपटा कोलीवाड्याची मानाची पालखीबद्दल थोडी माहिती सांगतात ते.
मित्रांनो, आपट्यावरून ही पालखी दोन तारखेला सहा वाजता निघाली. ती चौक विनेगावचा बापदेव इथे तीन वाजता आली. त्याच्यानंतर तिथे जेवण खाऊन झाला, लगेच तिथून ही पालखी खोपोलीला वस्तीला आली. खोपोलीवरून जेवण खाऊन फिरून अडीच वाजता ही वलवणला आली. वलवणला रमेशदादा पाटील त्यांच्या फार्म हाऊसवर जेवण झाला.
हम्म.
त्याच्यानंतर ती पालखी चार वाजता तिथं उचलली, ती माहेरघरच्या गावात आली. आई आईचा माहेरघर म्हणजे तो आईचं नाव, आईचा माहेरघर म्हणून तिला नाव माहेरघर पाडलं त्या गावाला.
अच्छा.
आणि आई तिथून त्या म्हणून पहिली पालखी भैरी देवाची, म्हणजे तिचा भाऊ, आईचा भाऊ भैरीदेव, तर त्याची पहिली पालखी
बैरीदेव. हम्म.
ती काल आठ वाजता रात्री निघाली. तिला आम्हाला इथं पालखी आपटे तिथून भैरीदेवातून पालखी फिरून ही आपली आपट्याची पालखी इथे कंप्लीट कारलेगडावर साडे अकराला आले.
कार्ले गडाला आला
त्या रात्री साडे अकरा साडे अकराला आता इथे मुक्काम करून आता ही कंप्लीट दोन ते अडीच वाजता ही पालखी निघणार, ती गडावर जाणार.
रात्रीच्या, रात्री साडे अकरा वाजता निघणार गडावर.
गडावर आता ही आपटेवाला आम्ही बोलतो आमची मानाची पालखी, आमची मानाची पालखी, पण मानाची पालखी ती तिथं एकवीची कारली आईचीच पालखी मानाची आहे, तिच्या पाठोमाग आमची पालखी फिरणार आहे.
हम्म.
आता तिथे स्टेज बनवलं आहे कुठे गडावर, गडावर स्टेज बनवलं आहे आणि व्ही आय पी गेटनी ती पालखी जातो.
गडावर हां, पालखीसाठी. हम्म.
कारण आठ गावचे वाशी, ठाणा, कल्याण, पनवेल, आपला असे दहा दहा गावची लोक, जे दहा दहा लोक आहेत ते दहा दहा लोक आणि पोलीस यांच्या माध्यमातून ती व्ही आय पी गेटमधून आईचा मुखवटा घेऊन आईच्या देवळात अशी पायणीशी जातात.
कल्याण, बहुधा ठिकाणीवरची पालखी येतात.
पायणीतून आईचा मुखवटा आईला लावतात आणि परत तो मुखवटा घेऊन पालखीत येतात आणि ती पालखी परत रिटर्न तुमच्या सर्व भाविकांच्या दर्शनाला ठेवतात. पण भाविक दर्शन घेत नाही, ती सतरंजीच ओढ, तो फुलंच ओढ, ते हेच ओढ, ती सगळी घाण करून टाकतात.
हम्म.
आईची सतरंजी पार नादुरुस्त करतात, पण ती करू नये, चुकीची वार्ता आहे.
बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर ही मानाची पालखी आपटा कोळीवाडा ती तिथून आम्ही आपट्याची सर्व पोरं म्हणजे नवविनायक मंडळाचे जे सदस्य आहेत, पदयात्री ती घेऊन आईच्या पायरीशी जाणार आणि आईचं दर्शन घेणार, तिथे कापूर लावणार आणि ती परत.
सर्व पदयात्री.
पण ही पायी आपली व्ही आय पी गेटमधून जात नाही. तो दगडी मंडळ, दगडी जो आहे, दगडी आपला डेरा, डेरा बोलतात त्याला, त्या डेऱ्यात जाणार, डेऱ्यातून जाणार पालखी आणि मग तिथून पालखी ही रिटर्न येणार.
हां.
ती इथं कमीत कमी आता किती वाजता त्या सांगता नाही, पण ती पालखी रिटर्न येणार. आणि त्याच्यानंतर चार वाजता आईला तेलवण पडतो. तेलवण म्हणजे काय हे लोकांना अजून काय माहिती नाही. एकविरेला जायचा म्हणजे बोकडाचा मटण खायचा, दारू प्यायची आणि एकविरा, असं नाही.
हम्म असं नसतं.
तिला तेलवण पडतो चार वाजता. तेलवण झाल्यानंतर तिला हो तिथे होम होणार. होमात बली बली देतात. बली पहिले देत होते वाशी, वाशीचा झाला का आपटा, आपटा पनवेल कल्याण असा बली होते, पण ते आता देत नाही. तिथे वरती गडावर देत नाही. वरती गडावर हा बली कुणाला देतात? आईला नाही. आईची बहीण तिथे साईडला आहे, दगडाला शेंदूर लावलेला आहे.
हां, तिला तेलवण
तिथे पहिला निगडीचा झाड होता मोठा, त्या झाडाखाली तिचं वास्तव आहे. ती आईची आई आईची बहीण आहे फिरिस्ती म्हणून, तिला हा मान देतात बोकडाचा. होम झाला का तो बली देतात, तो तिला म्हणून देतात. आणि तिच्यानंतरच आपण सर्वांनी, आता हे माझ्या आपट्याचे दीडशे टेम्पो आलेत. टेम्पो म्हणजे आमचं घर, टेम्पो म्हणजे सर्व तिथंच जेवण खावण पाणी सर्व त्या टेम्पोत. मग तिथं उद्या तो बोकड सकाळी तिचा बली पडल्यावर मान झाला का आपल्या इथं पडेल आणि मग शंभर बोकड कापतील, ते खातील आणि मग इथून रिटर्न पालखी वाघसईला जाईल आणि तिथून आम्ही आपल्या गावात परत.
मान देणार आपल्या आपल्या गावात. तर मला सांगा, आपल्या आपटा कोळीवाड्याच्या पालखीला तरी पण किती वर्ष साधन किती झाले असतील?
आहे पण ना टेम्परेचर पाणी, थोडंसं पाणी कर. आहे का?
आता मी तुम्हाला सांगतो, या पालखीला आता या गणेश सावंतला चौऱ्याहत्तर वय झाले, मला चौऱ्याहत्तर वय झाले.
तुम्हाला चौऱ्याहत्तर वर्ष झाले.
माझा आजोबा, माझा बाप, माझा भाऊ, माझा भाऊ म्हणजे मी, या तीन पिढ्याचा आम्ही बघत आहोत.
हां,
मी याच्या आधी पिढीचा आपल्याला काय माहिती नाही, म्हणजे शंभर वर्षाचा जास्त.
जास्त अधिक झालेले आहे. चालेल चालेल, धन्यवाद खूप खूप.
तुम्ही चाल.
आणि पहिली पालखी ही बैलगाडी, त्यावेळेला काहीच नव्हता,
पहिला बैलगाडीत न्यायचे.
हां,
पाणी नव्हता, काय नाही, पाणी विहिरीचा, इथं नदी, इथं सुद्धा विहिरीचा पाणी आणि रस्त्याचं पाणी पण विहिरीचंच. एक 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 बनियन घालून यायचा. तेव्हा पहिला काय वीस वर्षाच्या मागे जातो.
पण बाबा त्या त्यावेळेस माझ्याच वेगळी होती ना.
हा, आता मी तीस वर्षाच्या मागे जातो, कारण त्यावेळेला कपड्याला काय हेलू नव्हता आणि तुमच्या काय काय याला फॅशनला हेलू नव्हता. आपण जो घालू तो कपडा, त्या कपड्याने आम्ही एक कपड्याने येत होतो. आता माझ्या ह्या पालखीला आता महिला वर्ग वर्गाने कमीत कमी चार ड्रेस केले.
आमचा एकच ड्रेस आहे, पण ते कलेक्टर साहेबांनी आदेश काढला आहे काय एक ड्रेस घालून यायचा नाही.
नाही.
पण ते काय कारण काय सांगत नाही. आता आमचा माझ्या आता हजार तीन हजार लोकांनी हा ड्रेस केला आहे आणि आम्हाला बंदी आहे.
बाबा, आपली पालखी वर्षातून एकदा येते, त्यांनी असं आपल्याबरोबर कर.
वर्षातून तीन वर्षातून एकदा,
हां, ती आपली म्हणजे तीन.
तीन वर्षातून मान भेटतं.
हां, पण ते असं त्यांनी करायला नाही पाहिजे, कारण की टी शर्ट वगैरे घालून जायचं नाही.
तीन वर्षातून एकदा घालून येणं नाही हे हे सरकारने करायला पाहिजे.
हां,
पण ते आता अचानक त्यांनी आदेशच काढलाय. आता मी लोणावळा ग्रा प- पोलीस स्टेशन हे बघा स्वयंसेवक आहे, आम्हाला स्वयंसेवक म्हणून कार्ड दिलेत, पण तरी त्यांना आम्ही सांगितलं आम्ही टी शर्ट घाल, पण ते म्हणतात तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू, पण ते गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
अच्छा, चालेल, धन्यवाद बाबा.
चालेल चालेल, धन्यवाद. आई माऊलीचा एकविरा माते की.
उदय उदय जय.